विसरवाडी जवळ केमिकल ड्रम भरलेला ट्रक पलटी. धुळे सुरत महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच. रात्री 2 वाजेच्या सुमारास भरधाव वेगात केमिकल ड्रम घेऊन जाणारा मोठा मालट्रक पलटी. मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची घटना घडली आहे. रात्री 2 वाजेच्या सुमारास विसरवाडीपासून 1 किलोमीटर अंतरावरील मासलीपाडा गावाजवळ भरधाव वेगात केमिकल ड्रम घेऊन जाणारा मालट्रक क्रमांक WB 23 D 6591 यावरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने रस्त्याच्या उतारवरून खाली पलटी झाला आहे. मालट्रकमधील सर्व मोठे ड्रम महामार्ग रस्त्यावर विखुरल्याने रहदारीला अडचण निर्माण झाली आहे. घटनास्थळी विसरवाडी पोलीस दाखल झाले असून वाहतूक सुरळीत करीत आहेत. सुदैवाने चालकास दुखापत झाली नाही, मात्र केमिकलचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी रसिक गावित, navapur तालुका प्रतिनिधी.